पॉवर म्हणजे शक्ती असा शब्द आहे ज्याचा शतकानुशतकं चुकीचा अर्थ घेतला गेला. शक्ती, ताकद म्हणजे अशी गोष्ट ज्या गोष्टीमुळे तुम्ही समोरच्याकडून तुम्हाला हवं ते काम करवून घेऊ शकता, मग त्याच्या मानसिकतेवर ताबा मिळवून किंवा त्याला भीती दाखवून. घर चालवायचं असो अथवा देश चालवायचा असो, लागते ती ताकद, शक्ती, पॉवर. आजच्या या व्हिडिओमध्ये सोळा अशा गोष्टी ज्या तुम्हाला लोकांमध्ये किंमत मिळवून देतील, ताकद मिळवून देतील. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका, मध्ये स्किप करू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर एक, तुमच्या अनुपस्थितीची जाणीव करून द्या. म्हणजे तुम्ही नसणं हे समोरच्याच्या किती तोट्याचं आहे याची जाणीव समोरच्याला करून द्या. रमेश त्याच्या ऑफिसमध्ये खूप काम करायचा, पण तरीही त्याला कुठलंही प्रमोशन, बढती मिळाली नाही. रात्रंदिवस मेहनत करायचा, पण हाती काहीच नाही. तो ऑफिसमध्ये नसेल तर त्याच्याशिवाय काम अडून राहायचे, पण तरी देखील त्याला त्याचा मोबदला मिळत नव्हता. न राहून त्याने त्याच्या गुरूंना, जे त्याला मार्गदर्शन करायचे, त्यांना या सगळ्या गोष्टी सांगितल्या. त्यांनी रमेशला आठ दिवसाची सुट्टी घ्यायला लावली आणि त्यानेही ती घेतली. आता ऑफिसमध्ये सगळं काम अडून राहायला लागले. रमेश नाही याची जाणीव प्रत्येकाला व्हायला लागली. कामाचा गोंधळ होऊ लागला. त्याच्या न येण्याने त्याच्या ऑफिसमध्ये असणं किती महत्त्वाचं आहे याची जाणीव सगळ्यांना झाली आणि त्याला बढती मिळाली. हीच गोष्ट आपल्या सगळ्यांच्या बाबतीत असते. तुम्ही जेव्हा चोवीस तास एखाद्याच्या नजरेसमोर असतात तेव्हा त्या व्यक्तीला तुमची किंमत नसते. म्हणून कधीतरी स्वतःची अनुपस्थिती लोकांना जाणवू द्या. नंबर दोन, गर्दीमध्ये वेगळं दिसायला शिका. तुम्ही रात्री उशिरापर्यंत काम करता, मेहनत घेता, पण तरी देखील तुमच्या सहकाऱ्यांना प्रमोशन मिळतं, बढती मिळते, पण तुम्हाला मिळत नाही. याचं काय कारण असेल? कारण तुमच्या बॉसला तुमच्या सहकार्याचं काम दिसलं, पण तुमचं दिसलं नाही. तुम्ही जी मेहनत घेता ती दाखवत नाही, तुम्ही ती गधा मेहनत घेत आहात. आपण केलेलं काम हे लोकांना दिसणं आणि त्याचं कौतुक होणं गरजेचं असतं. आणि लोकांमध्ये आपलं काम पोहोचवायचं असेल तर दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. एकतर आपण केलेलं काम हे इतरांपेक्षा वेगळं असायला हवं आणि दुसरी गोष्ट, आपण केलेलं काम आपल्या बोलण्यातून, संवाद कौशल्यातून समोरच्यापर्यंत ते आपल्याला पोहोचवता यायला हवं, तरच तुम्ही इतरांमध्ये वेगळे दिसाल. नंबर तीन, आपले मनसुबे म्हणजेच आपण काय करणार आहोत हे कोणासमोरही मांडू नका. इंग्रज आपल्या देशात व्यापार करण्यासाठी आले होते, परंतु त्यांनी दीडशे वर्षे राज्य केले. त्यांचे उद्देश, त्यांचा हेतू अगोदरच लोकांना कळाला असता तर आपण इतके वर्ष पारतंत्र्यात घालवले नसते.
आपल्या गोष्टी, आपले उद्देश हे आपल्यापर्यंतच ठेवा. लोकांना ते तेवढेच सांगा जेवढी गरज आहे. तुमच्या असं करण्याने लोकांना तुमच्या मनात काय चालू आहे ते कळणार नाही आणि यामधून ते त्यांचा फायदा काढू शकणार नाहीत. तुमच्या मनात काय आहे, तुमचे हेतू काय आहेत हे लोकांना तुम्ही अगोदरच सांगितले तर लोक त्याचा फायदा उचलतील आणि तुम्ही तुमच्या आयुष्यात तुम्हाला पाहिजे ते कधीच मिळवू शकणार नाही. नंबर चार, भावनेच्या भरात केलेली बडबड आपल्याला धोक्यात आणू शकते. आपली जास्त बोलण्याची सवय किंवा भावनिक होऊन व्यक्त होण्याची सवय हे आपल्यासाठी घातक ठरू शकतं. कधीकधी आपण त्याही गोष्टी बोलून जातो ज्या बोलायच्या नसतात आणि समोरचा नेमकी तीच गोष्ट धरतो आणि आपली कमजोर बाजू कुठली आहे हे ओळखतो. अशा वेळेस समोरचा आपल्याला सहज मात देऊ शकतो. नंबर पाच, आपल्या कृतीतून जिंका, आपल्या बोलण्यातून नाही. तुम्हाला जे काही सांगायचं आहे, बोलायचं आहे ते बोलून किंवा वाद घालून सांगत बसू नका आणि आपला वेळ वाया घालवू नका. तुम्हाला जे काही बोलायचं आहे, सांगायचं आहे ते थेट कृतीतून सांगा. तुमची स्वप्न किती मोठी आहेत, तुम्ही त्यासाठी किती काम करता आणि तुम्ही काय मिळवणार आहात या सगळ्या गोष्टी लोकांना तुम्ही कितीही बोललात तरी त्याचा परिणाम शून्य असेल. पण जेव्हा तुम्ही प्रत्यक्षात गोष्टी करता, मेहनत घेता आणि तुम्हाला पाहिजे ते मिळवता त्यावेळेस लोकांना तुम्ही खऱ्या अर्थाने जिंकता. बोलण्यापेक्षा कृती करणे हे जास्त परिणामकारक ठरतं. नंबर सहा, मित्रांपेक्षा जास्त शत्रूंवर विश्वास ठेवा. इतिहास साक्षी आहे की जवळच्याच माणसांनी घात केला आहे. ज्या व्यक्तीवर आपण आंधळेपणाने डोळे झाकून विश्वास ठेवतो तीच व्यक्ती आपल्या आयुष्यात आपल्याला मागे खेचण्यासाठी, आपला घात करण्यासाठी कारणीभूत ठरते. याचं कारण म्हणजे तुमच्या जवळच्या व्यक्तीला तुमच्या चांगल्या वाईट, तुमच्या स्ट्रेंथ काय आहेत आणि तुमच्या कमजोरी काय आहेत या सगळ्या गोष्टी माहीत असतात. आणि हे जगजाहीर आहे की सगळ्यात जास्त जळणारे लोक, स्पर्धा करणारे लोक हे आपल्या जवळचेच म्हणजे मित्र, नातेवाईक हे असतात. मित्रांमध्ये किंवा नातेवाईकांमध्ये तुम्ही काम करत असाल तुम्हाला विश्वासघात मिळण्याची शक्यता जास्त असते. या उलट जर तुम्ही अनोळखी किंवा परक्या माणसासोबत काम करत असाल तर त्या अनोळखी व्यक्तीला हे माहीत असतं की तुमचा विश्वास जिंकण्यासाठी त्याला खूप जास्त मेहनत करायची आहे आणि त्या पद्धतीने तो करतो देखील आणि तुमचं काम चांगल्या प्रकारे होतं. नंबर सात, तुमच्यापेक्षा तज्ज्ञ, मास्टर असणाऱ्या व्यक्तीला शहाणपणा शिकवायला जायचं नाही. तुमच्या ऑफिसमध्ये मीटिंग चालू आहे आणि तुम्ही बॉसला मध्येच थांबवून त्याची चूक लक्षात आणून दिली तर बॉस तुमचं कौतुक करेल असं तुम्हाला वाटेल, पण तसं होत नाही. बॉस तुम्हाला काहीतरी कारण दाखवेल आणि कामावरून काढून टाकेल. हा स्वतःला माझ्यापेक्षा जास्त हुशार समजतो असा तो विचार करेल आणि कुणालाही आपल्यापेक्षा जास्त स्मार्ट असणारे लोक आवडत नाहीत, म्हणून आपल्यापेक्षा वर असणाऱ्या लोकांना वरच राहू द्या. आपण आपला शहाणपणा दुसरीकडे करायचा.
एका म्यानमध्ये दोन तलवारी राहू शकत नाहीत, म्हणून तुमच्यापेक्षा हुशार व्यक्तीला तलवारच राहू द्या आणि तुम्ही कटारीचं काम करा आणि आपला फायदा काढून घ्यायचं बघा. नंबर आठ, कोणाकडून मदत हवी असेल तर फायद्याच्या गोष्टी बोला, भावनिक होऊन बोलू नका. कारण तुम्ही लोकांना कितीही मदत केली आणि जेव्हा तुम्हाला मदत पाहिजे असते तेव्हा लोक सरळ नाही म्हणतात. तुम्हाला असे वाटत असेल मी समोरच्यावर उपकार केले आहेत आणि वेळ पडल्यावर तोही मला मदत करेल, तर तसं होत नाही. तुम्ही भावनेच्या भरात मदत मागाल तर लोक तुम्हाला मदत करणार नाहीत. तुमची मदत करण्यात समोरच्या व्यक्तीचा फायदा आहे हे त्याला समजावून सांगा, तरच तुम्हाला मदत मिळेल. नंबर नऊ, स्वतःवर विश्वास ठेवा. मानसिक ताकद ही केवळ दुसऱ्यासोबत आपलं असलेलं नातं कसं आहे त्यातून येत नाही, तर आपला स्वतःवर विश्वास असणं देखील तितकंच गरजेचं असतं. स्वतःचं स्वतःसोबत नातं असणं तेवढंच गरजेचं असतं. अशी बरीच लोकं असतात की ज्यांच्या आयुष्यात त्यांना स्वतःला काय करायचं आहे हे त्यांनाच माहीत नसतं. छोट्या छोट्या अपयशांनी ते प्रत्येक वेळेस आपला मार्ग बदलत असतात. म्हणून तुमचा स्वतःवर विश्वास असायला हवा. तुम्ही जे करत आहात त्यात अडचणी येणार आहेत, अपयश येणार आहे, पण तुमचा स्वतःवर विश्वास असेल तर तुम्ही ते सगळं पार करून तुम्हाला जे मिळवायचं आहे ते मिळवता. जो स्वतःवर विश्वास ठेवतो, जो स्वतःची रिस्पेक्ट करतो, लोक त्याचीच रिस्पेक्ट करतात, त्याच्यावर विश्वास ठेवतात. नंबर दहा, नकारात्मक आणि रडक्या लोकांपासून लांब राहा. असे लोक तुमच्यासाठी इन्फेक्शनसारखं काम करतात. एखादा साथीचा रोग जसा काम करतो अगदी त्याचप्रमाणे. तुम्हाला वाटत असेल तुम्ही एखाद्याची मदत करत आहात, त्याला सहानुभूती दाखवत आहात, पण तसं नाही. गोष्टी उलट घडत असतात. जेव्हा समोरचा कायम नकारात्मक आणि रडका असेल, केवळ त्याचे प्रॉब्लेम्स घेऊन तुमच्याकडे येत असेल, तर त्याचा परिणाम तुमच्यावर देखील होतो. कायम नकारात्मक आणि उदास असणारे लोक तुम्हाला देखील नकारात्मक आणि उदास करतात. तुम्ही कितीही प्रयत्न केला तरी त्यांना आनंदी करू शकत नाही आणि त्यांना आनंदी करण्याच्या नादात तुम्ही तुमच्यामध्ये नकारात्मकता घेता. म्हणून आपल्या आजूबाजूला कायम सकारात्मक आणि आनंदी लोक असू द्या. आपली संगत नेहमी सकारात्मक लोकांसोबतच असू द्या. नंबर अकरा, समोरचा माणूस बघून वागायला शिका. तुम्ही तुमच्या बॉससोबत आणि तुमच्यासोबत काम करणारे सहकारी लोकांसोबत सेम पद्धतीने वागता का? तर नाही. प्रत्येकाचा स्वभाव वेगळा असतो. प्रत्येकाकडून काम काढून घेण्याची वेगळी पद्धत असते. तुम्ही एकच पद्धत सगळ्यांवर लागू करू शकत नाही. कुणी प्रेमाने ऐकतो, कुणी रागाने ऐकतो, तर कुणी भीतीने ऐकतो. एकंदरीतच काय तर तुम्हाला समोरचा माणूस ओळखता यायला हवा आणि तो ओळखून त्याच्यासोबत व्यवहार करता यायला हवा. माणसं ओळखण्याची कला तुमच्याकडे असेल तर तुम्ही नात्यांच्या बाबतीत, व्यवहाराच्या बाबतीत, तुमच्या करिअरच्या बाबतीत यशस्वी होऊ शकतात.
नंबर बारा, कधीकधी आपलं काम काढून घेण्यासाठी गाढवाचे देखील पाय धरावे लागतात. थोडक्यात काय तर समोरचा व्यक्ती आपलं काम करू शकतो आणि आपलं काम फक्त त्याच्याकडूनच होऊ शकतं हे आपल्याला माहीत आहे. इतर कुठल्याही बाबतीत तो तुमच्यापेक्षा मागे आहे, तुमच्यापेक्षा हुशार नाही, पण हे एक काम फक्त तो करू शकत असेल तर अशा वेळेस तुम्हाला त्याला खुश करता यायला हवं. तो तुमच्यापेक्षा किती स्मार्ट आहे हे तुम्हाला त्याला दाखवता यायला हवं. समोरच्याला तुम्ही हा विश्वास दिला की तो तुमच्यापेक्षा हुशार आहे, तुमचं काम एका मिनिटात होईल. नंबर तेरा, कॅल्क्युलेटेड व्हॅल्यू. तुम्हाला खर्च हा विचार करून करायचा असतो, पण काही गोष्टी इतक्या अनमोल असतात की तुम्ही तुमची सगळी संपत्ती दिली तरी त्याचे मोल होऊ शकत नाही. अशीच एक गोष्ट म्हणजे तुमचं नाव आणि तुमची रेप्युटेशन. बाजारात तुम्ही कपडे खरेदी करायला जातात त्यावेळेस एखाद्या ब्रँडेड शर्टची किंमत कितीही असली तरी तुम्ही ती देता आणि शर्ट खरेदी करता. त्यावेळेस तुम्ही कपडा कसा आहे, काय आहे हे काहीच बघत नाही, फक्त तुम्ही नाव म्हणजेच ब्रँडवरून शर्ट खरेदी करता. अगदी त्याचप्रमाणे किंमत ही तुमच्या नावाची असते. तुम्ही नाव कमावलं, रेप्युटेशन कमावली तर लोक तुम्हाला आपोआप फॉलो करतील. म्हणून अगोदर नाव कमवा, पैसा आपोआप कमवल्या जाईल. नंबर चौदा, be royal in your own fashion. असं म्हणतात की तुम्ही समोरच्यासोबत तसंच वागायला हवं जशी तुमची अपेक्षा असते की समोरच्याने तुमच्यासोबत वागावं. याच्याही पुढे जाऊन एक तज्ज्ञ म्हणतात की तुम्ही स्वतःसोबत असं वागा की तुम्हाला लोकांकडून तुमच्यासाठी वागणं अपेक्षित आहे. जर तुम्ही लोकांसमोर आत्मविश्वासाने काही बोलत असाल तर लोक तुमच्या चुकीच्या गोष्टीला सुद्धा खरं समजतात. आणि जर तुमच्यात आत्मविश्वास नसेल, तुम्ही कन्फ्यूज असाल तर तुम्ही कितीही सांगितलं तरी लोक तुमच्यावर विश्वास ठेवायला दहा वेळेस विचार करतील. म्हणून कुठलंही काम करताना अगदी राजासारखं करा, पूर्ण आत्मविश्वासाने. स्वतः स्वतःला राजासारखं वागवा तर लोक तुम्हाला किंमत देतील. कधीकधी आपण खूप साधं सरळ राहतो, अशा वेळेस लोक त्याचा गैरफायदा घेतात आणि आपल्याला हलक्यात घ्यायला सुरुवात करतात. नंबर पंधरा, avoid stepping in great man's shoes. तुमचा बॉस, तुमचा मालक खूप यशस्वी होऊन तो आता निवृत्त झाला आहे आणि तुम्हाला त्याच्या खुर्चीवर बसायला मिळालं आहे. तुमचं स्वप्न पूर्ण झालं आहे. पण अशा वेळेस होतं काय, तुम्हाला तुमच्या बॉससोबत कम्पेअर केल्या जातं, तुमची तुलना त्याच्यासोबत केल्या जाते आणि प्रत्येक कामात तुमच्याकडून त्याच्यासारखंच यश लोकांना अपेक्षित असतं. पण या उलट खूप कष्टातून वर आलेल्या, ज्याने खूप चढ उतार बघितले आहेत, अपयश बघितले आहे, अशा माणसाच्या खुर्चीवर तुम्ही बसलात तर तुमची थोडीशी मेहनत देखील लोकांना खूप मोठी वाटेल, तुमचं थोडंसं यश देखील मोठं वाटेल.
पृथ्वीराज चौहान आणि महाराणा प्रताप या राजांना सगळे ओळखतात, परंतु त्यांच्या मुलांना किती जण ओळखतात? त्यांच्या मुलांचे यश त्यांच्या यशानं झाकल्या जातं. म्हणून कधी तुम्ही कमी मेहनतीत खूप जास्त यश मिळवण्याच्या प्रयत्नात असाल तर अशा वेळेस तिथे प्रयत्न करा जिथे स्पर्धा कमी असेल, जिथे कोणी अजून तुमच्याशिवाय पोहोचलेला नसेल आणि तुमचे यश सगळ्यांना दिसेल आणि तुम्ही एखाद्या महान व्यक्तीच्या बुटात पाय घालण्यापासून वाचू शकाल. नंबर सोळा, तुमच्या रागाला स्वतःवर हावी होऊ देऊ नका. त्याला कंट्रोलमध्ये ठेवायला शिका. एखाद्याला कमजोर करायचा सगळ्यात सोपा मार्ग म्हणजे त्याला रागात आणायचं. असं काही करायचं की जेणेकरून तो चिडेल, रागवेल. माणूस रागात आपली विचार करण्याची क्षमता गमावून बसतो आणि तो चुका करतो. आणि तुम्हाला तुमच्या आयुष्यात छोट्या छोट्या गोष्टींवर राग येत असेल तर ही सवय तुमच्यासाठी घातक असेल. याचे गंभीर परिणाम तुम्हाला भोगावे लागू शकतात. जर समोरच्याला माहीत झालं तुम्ही कुठल्या गोष्टीवर चिडता तर तो तुम्हाला सहज कंट्रोल करू शकतो, कमजोर करू शकतो. कारण तुमची दुखरी नस काय आहे, तुमची कमजोरी काय आहे हे त्याला कळतं. म्हणून रागाला आपल्या यशाच्या आड येऊ देऊ नका. कोणी तुमच्याशी कितीही वाईट वागलं तरीही शांततेत गोष्टी हँडल करा आणि वेळ आल्यानंतर तुमच्या कामातून त्याला उत्तर द्या. या होत्या त्या सोळा मानसशास्त्रीय टिप्स ज्यामुळे तुम्ही तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवू शकतात आणि स्वतःला एक यशस्वी व्यक्ती म्हणून जगासमोर उभे करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.